अमित शहा यांच्या निषेधार्थ खामगाव येथे जोरदार निदर्शने. अमित शहा माफी मागो या घोषणेने खामगाव दणाणले. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत असंविधानिक वक्तव्य केल्याने विविध राजकीय पक्ष व विविध आंबेडकरी संघटनेमार्फत खामगाव येथे निदर्शने करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे मोदी सरकारमधील गृहमंत्री आणि भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याने खामगाव येथे निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत, तसेच ते राष्ट्रनिर्माते आहेत. अशा संविधानाच्या शिल्पकाराचा अपमान म्हणजे भारतीय नागरिकांचा अपमान आणि अशा महामानवाबद्दल अमित शहा यांनी जे शब्द वापरले ते अत्यंत लाजीरवाणे, निंदनीय आहेत. यामुळे देशभर संतापाची लाट उसळलेली आहे. इंडिया आघाडी तसेच सर्व देशप्रेमी व संविधानप्रेमी या विरोधात रस्त्यावर उतरले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून खामगाव येथे सुद्धा विविध राजकीय पक्ष नेते, आंबेडकरी संघटना, विविध पदाधिकारी यांनी अमित शहा विरुद्ध तीव्र आंदोलन केले. अमित शहा यांनी संविधानप्रेमीची देशाची माफी मागावी, तसेच त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशा मागण्या यावेळी आंदोलनकर्त्याकडून करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा खामगाव शहराच्या मध्यभागी सदर आंदोलन करण्यात आले. जय भीम, जय संविधान, संविधान जिंदाबाद इत्यादीसह महापुरुषाच्या घोषणांनी खामगाव शहर अक्षरशः दणाणून सोडले. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. सदर आंदोलनामध्ये गौतम गवई, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, अनुसूचित जाती विभाग, तेजेंद्र सिंह चव्हाण, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश कमिटी सेवादल, धनंजय देशमुख, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, भाई बाबुरावजी सरदार आंबेडकरी नेते, भूमिमुक्ती मोर्चा गणेश भाऊ माने, माजी नगराध्यक्ष तसेच राष्ट्रवादीचे नेते अजय ताडे, प्रदेश सचिव ओबीसी काँग्रेस किशोर भोसले, माजी नगरसेवक सरस्वतीताई खासने, माजी नगरसेविका प्रकाश दांडगे, रिपब्लिकन सामाजिक संघटना तथा वंचित बहुजन आघाडीचे नेते संगपाल जाधव, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव तथा वंचित बहुजन आघाडी नेते दादाराव हेलोडे, शहराध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा पंजाबराव देशमुख, ज्येष्ठ वारकरी अंबादास वानखेडे, माजी उपसभापती पंचायत समिती खामगाव तथा doctor Babasaheb Ambedkar social forum Sanjay Bagade, Rashtrawadi Congress प्रवक्ते संभाजीराव टाले, राष्ट्रवादी प्रवक्ते PM Bhojane, ज्येष्ठ आंबेडकरी नेते श्रीराम खेलदार, तालुकाध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अतुल शिरसाट, जिल्हाध्यक्ष किसान काँग्रेस, विकास चव्हाण राष्ट्रवादी, अमित तायडे, जिल्हाध्यक्ष यंग ब्रिगेड, विजय बोदळे, तालुकाध्यक्ष रिपाई गवई, Madhukar Gawande, Buddhist international network, Manoj Wankhede, Khamgaon तालुकाध्यक्ष खामगाव काँग्रेस, ॲडव्होकेट अशोक इंगळे, भीमराव सोनवणे, मनोज बोदडे, महेंद्र खंडारे, महेंद्र वानखेडे, गौतम वाकोडे, विशाल सावदेकर, भारत गवई, जयेश वाघे, आशिष खंडारे, शेख अयाज शेख, कबीर भीमराव दाभाडे, नितीन वाघ, शुभा सुरवाडे, प्रशांत हिवराळे, नंदकिशोर भारताकडे, तेजराव गवागुरू, गबाजी मुळे, विजय भगत, सहदेव हेलोडे, जानकीराम तायडे, अतुल इंगळे, भीम आर्मी संघटना, गणेश हिवराळे, मिलिंद गोविंदा हिवराळे, असंख्य संविधानप्रेमी, विविध सामाजिक राजकीय संघटनेचे नेतेगण यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनायक विजय वाकोडे व संतोष देशमुख यांना यावेळी श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. PM news 1966साठी मुख्य संपादक किशोर सोनावणेसह खामगाव, जिल्हा बुलढाणाहून मी राम बीडकर.